pratapsarnaik बोलतायत, थेट ऐकूया.
विद्यार्थ्यांची संख्या वाढत होती आणि रिक्षामध्ये आणि ज्यांना परिवहन विभागाचा परवाना नव्हता अशा अनेक गाड्या रस्त्यावर यायच्या आणि त्यामुळे विद्यार्थी वाहतूक ही धोकादायक अवस्थेत होती. अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांना अपघात झालेला आहे त्यांच्या गाडीला, त्यांच्या बसला किंवा त्यांच्या रिक्षाला आणि त्यामुळे परिवहन विभागानं असा निर्णय घेतला, केंद्र शासनानं जी अधिसूचना जाहीर केली त्यानुसार बारा प्लस एक विद्यार्थी त्या ठिकाणी बसतील अशा प्रकारची ती बस आम्ही आता परवानगी दिलेली आहे आणि त्या माध्यमातून परवानेच आम्ही चालू करतोय. प्रामुख्याने रोजगार निर्मिती यामध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे. विद्यार्थ्यांची सुरक्षिततेला आम्ही प्राधान्य दिलेलं आहे आणि ताबडतोब आजपासूनच आम्ही हे परवाने द्यायला सुरुवात करतोय.
सर, सर palakmantri पदा पालक
नंबर प्लेट नंबर प्लेटची मुदत नंबर प्लेटची मुदत
बस असोसिएशन जे आहे, बस असोसिएशन त्यांनी याबाबत आणि अ, माजी जे परिवहन मंत्री होते अनिल परब यांनी म्हटलं की आम्ही या निर्णयाविरोधात कोर्टामध्ये जाऊ.
ठीक आहे, कोर्टामध्ये ज्याला जायचं त्यांनी जाऊ द्या, पण विद्यार्थ्यांची सुरक्षितता आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाची आहे आणि अनेक जे विद्यार्थी वाहतूक करणाऱ्या संघटना आहेत त्यांनी आम्हाला आभार आभारसुद्धा व्यक्त केलेला आहे, त्यांनी आमचं कौतुकही केलेलं आहे की देशामध्ये पहिलं राज्य असं ठरलेलं आहे की विद्यार्थी वाहतूक सुरक्षित होण्याच्या दृष्टीनं आम्ही पावलं उचललेली आहे आणि त्यामध्ये जी पी एस यंत्रणा असणार आहे, त्यामध्ये कॅमेरा सिस्टीम असणार आहे, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे ड्रायव्हर जर दारू प्यालेला असेल तर ते ताबडतोब त्या गाडी ती चालू होणार नाही अशा पद्धतीचं यंत्र त्या ठिकाणी बसवलेलं आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षितता आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे.
भरत गोगावले आणि अ, भरत गोगावले आणि dadabhuse आजच्या मंत्रिमंडळ बैठकीला नव्हते.
palakmantri पदावरून कुठेतरी लाचारी झाली असं देखील म्हटलं जातं.
प- palakmantri पदाच्या जो अ, माफ करा, झेंडावंदनाच्या पदावरून
बिलकुल नाही, तुमचा गैरसमज आहे. dadabhuse आत्ताच माझ्यासोबत होते, ते ह्या बैठकीला सुद्धा होते. काही अपरिहार्य कारणामुळे आमचे भरत गोगावले आलेले नाही, तर आमचे शिंदे साहेब सुद्धा श्रीनगरवरनं निघालेले आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांचं विमान पोचलेलं नाही आहे, त्यामुळे ते अनुपस्थित होते. त्यामुळे असं काही कोणाच्या नाराजी वगैरे असायची काही कारण नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, हे जो पंधरा ऑगस्टचा झेंडावंदनाचा कार्यक्रम आहे हा पूर्ण राज्यासाठी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये palakmantri नाहीत त्या जिल्ह्यामध्ये कुणी कुणी झेंडावंदन करावं ह्यासाठी काढलेलं आहे. त्यामुळे palakmantri बाबत वादाचा आणि याचा काही विषय नाही आहे.
सर, महाविकास सर
गेल्या वेळी गेल्या वेळी adititatkare यांना झेंडावंदन करायला दिलं होतं, यावेळी ब- यावेळी गोगावलेंना द्यावं अशी मागणी होती शिवसेनेची.
नाही नाही, अशी काही मागणी होती. आमची मागणी आमची मागणी स्वतः palakmantri पदाचीच आहे.
स्वतः भरत गोगावले म्हटले होते, उदय सामंत म्हटले होते.
आमची मागणी ही palakmantri पदाचीच आहे आणि palakmantri भरत गोगावलेच होणार याची आम्हाला खात्री आहे.
सर, सर,
गेल्या नऊ महिन्यापासून आमदारांना कुठलाच निधी दिला जात नाही अशी देखील समजलं जात आहे.
निवडणूक आयोगाला पत्र लिहिलेलं आहे.
किन मुद्दों पर चर्चा की?
महाविकास आघाडीने निवडणूक आयोगाला पत्र दिलंय. त्यांनी काही मतदारसंघ त्यामध्ये दाखवलेले आहेत, दहा ते बारा मतदारसंघ आहेत, यामध्ये फेरफार केल्याचा आरोप ते करतायत आणि कुठेतरी गंभीर आरोप हा केला जातो.
बघा, निवडणुका झाल्यापासून महाविकास आघाडी हेच करते. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर त्यांनी असे का आरोप केलेले नाही, फक्त विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आरोप करायचे. मुद्दामून आरोपाच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचा संभ्रम सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये निर्माण करायचं हे महाविकास आघाडीचं धोरण आहे. परंतु एक गोष्ट मी ह्या ठिकाणी सांगू इच्छितो की दोनशे सदतीस आमदार देऊन ह्या जनतेनं आम्हाला या ठिकाणी सरकार मध्ये बसवलेलं आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतायत. त्यामुळे हे जे विरोधकांचं षडयंत्र आहे ते पुढले कितीही त्यांनी आनाभाका घेतला किंवा मोर्चे काढले तरी शेवटी सर्वसामान्य जनतेने आम्हाला निवडलेलं आहे.